नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता दुपारचे 2 वाजलेत आणि कोकणामध्ये पाऊस पडायला चालू झाला आहे. बघा, जरा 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 पडतोय आणि ढग पण काळे झालेत. हे बघा, हे बघा, धावतायत कसे. हे बघा, हे बघा, हे बघा. आणि आता बघा पाऊस पडतोय. तर पाऊस पडायला चालू झालेली आहे आणि आमच्या ज्या टमाट्याला जी टमाटे लागलेले आहे ते आता आपण जाऊन काढूया, कारण पावसात टमाटे ऑलरेडी ह्या झाडावरचे कुजून गेलेत. आता हे आहेत ते मी काढत आहे, तर मी तुम्हाला दाखवते किती मिळतात ते.
जा ये घेऊन जा पिशवी. मोबाईल भिजलो झाला.
तर हे बघा, एवढे 5 टमाटे भेटले. हे बघा, कुठले कुजूनच गेले असते.
थांबे.
ते हे बघा, 5 टमाटे मिळाले, बाकीचे कुसून गेलेत. आणि पाऊस आला दाखवते. हा बघा.